नमस्कार, सर्व प्रेक्षकांचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्यासोबत आज खऱ्या अर्थानं खूप दिवसानंतर म्हणजे प्रचारातून त्यांना वेळ मिळालेला आहे असे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामचंद्र तिरुके आहेत आणि ते आता आज तुम्हाला दिसत आहेत की थोडासा त्यांना विश्रांती मिळालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं गेल्या महिनाभरापासून अनेक गावामध्ये प्रचार झालेला आहे आणि त्याच अनुषंगानं प्रचाराची धुरा जी आहे ती आता कुठेपर्यंत आलेली आहे, काय नेमकं वातावरण आहे, याच्यावरती आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत रामचंद्र तिरुके सर. तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये आपण मला मुलाखतीच्या अनुषंगाने म्हणजे या ठिकाणी बोलवला त्याबद्दल तुमच्या चॅनलचं मनापासून आभार मानतो. आणि आपण म्हटल्याप्रमाणे गेल्या 20 दिवसापासून महायुतीचे उमेदवार, उदगीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार, राज्याचे कॅबिनेट मंत्री संजयजी बनसोडे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीचे सर्व कार्यकर्ते अंग झाडून काम करत आहेत. खरं तर या प्रचाराच्या दरम्यान ज्या ज्या गोष्टी आम्हाला पाहायला मिळाल्या, गेल्या 32 वर्षापासून आम्ही राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात वावरतो. देशातल्या अनेक राज्यात प्रचाराच्या निमित्ताने जाण्याचा योग आला. मराठवाड्यात, महाराष्ट्रातही अनेक निवडणुकीच्या निमित्ताने मला जाण्याची संधी मिळाली. इतका अभूतपूर्व उत्साह मतदारांमध्ये, विशेषतः साऱ्या म्हणजे मायमावल्यांच्या मध्ये जो दिसला तो आम्ही कधीच पाहिला नाही. प्रत्येक मायमाऊली त्या ठिकाणी येते आहे, उमेदवाराला त्या ठिकाणी ओवाळती आहे, त्यांच्या विजयाच्या घोषणा देत आहेत, कुणी दृष्ट काढत आहे. एकंदरीत प्रत्येकाला वाटतं की उदगीर विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार भले रक्ताचा नाही, परंतु मानलेल्या भावाचंही नातं काही कमी नसतं. त्या दृष्टीनं एका सख्ख्या भावाच्याही पलीकडच्या नात्यानुसार इथल्या सगळ्या लाडक्या बहिणी आपल्या उमेदवार असलेल्या संजयजी बनसोडे यांचं स्वागत करत आहेत. याचं कारण माझ्यासारख्याला वाटतं की त्यांनी केलेल्या विकासाची कामं, लोकांचा त्यांनी ठेवलेला संपर्क. संजय भाऊनी कधी स्वतःला साहेब होऊ दिलं नाही, प्रत्येकाला ते भाऊ वाटतात. त्यांनी संपर्क ठेवण्यामध्ये त्यांचा हातखंडा कुणीही या ठिकाणी म्हणजे त्यांना सलामच केला पाहिजे. सतत संपर्क, कुठल्या अंत्यविधी असेल, कुठला साखरपुडा असेल, कुठलं लग्न असेल, डोहाळे जेवण असेल, एवढंच नाही बारशाचा कार्यक्रम असला तरीही ते जातात.
अंत्यविधीसाठी जातात. समजा त्या दिवशी उदगीर मतदारसंघात नसतील तर त्यांना कळालं की मंत्री असूनही मंत्रालयातलं तिथलं कामकाज संपल्यानंतर सुट्टीचे दिवस म्हणून ते या ठिकाणी येतात. सकाळी अनेक वेळा 6:30 वाजता लातूरला ट्रेन असते, 6:30 वाजता लातूरला ट्रेननी उतरतात आणि सरळ 8 वाजता उदगीरमध्ये दाखल होतात. त्यांचा दैनिकचा दौरा आम्ही बघितला की एखाद्याचा अंत्यविधी झालाय तर त्या ठिकाणी अंत्यविधीला ते पोहोचू शकले नाहीत, पण त्या कुटुंबात सांत्वनपर भेट असा एक कार्यक्रम त्यांचा ठरलेला असतो. एकंदरीत लोकांमध्ये सातत्यानं समरस होणारा हा नेता उदगीरकरांना सुदैवाने मिळालेला आहे.
मला सांगा, खरं तर यापूर्वी नामदार संजय बनसोडे हे महाविकास आघाडीचे मंत्री होते, नंतर ते महायुतीमध्ये आले आणि असं असताना आज प्रचार करत असताना त्यांच्यासोबतचे काही व्यक्ती आहेत, तेच मागच्या काळामध्ये सांगायचे की नामदार बनसोडे यांनी अनेक कामं केलेली आहेत, पुन्हा तेच पलटी मारतात की काहीच केलं नाही. म्हणजे हा दुट्टप्पीपणा दिसून येतोय मतदारसंघामध्ये आणि खरं तर जी जनता आहे ती सुजाण आहे, याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
खरं बोलायचं झालं तर मागच्या म्हणजे 5 वर्षापूर्वी साधारण 2019च्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे ते उमेदवार होते आणि साहजिकच आम्ही महायुती म्हणून युती म्हणून मागच्या वेळेला निवडणूक लढवली. आम्ही अत्यंत प्रामाणिकपणाने आमच्या युतीचं काम केलं. आमचे उमेदवार होते डॉक्टर अनिल कांबळे, त्यांच्या प्रचाराच्या दरम्यान आम्ही फिरत होतो आणि बनसोडे साहेब, संजय भाऊ महाविकास आघाडीचा उमेदवार असल्यामुळे त्यांच्यासोबत आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे अनेक कार्यकर्ते त्यावेळी काम करत होते. राजकीय संदर्भ प्रत्येक वर्षी बदलतात, पंचवार्षिकला बदलतात, त्यानुसार सारे संदर्भ बदललेले आहेत आणि त्यानुसार आता त्यांच्यासोबत गेल्या वेळेला काम केलेले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या महाविकास आघाडीचा धर्म पाळत आहे.
नाही, धर्म पाळायला काही हरकत नाही, राजकीय टीका व्हायलाच पाहिजे, पण एखादा लोकप्रतिनिधी असेल, काम केलं आहे तर ते तरी मान्य केलं पाहिजे.
ते मान्यच केलं पाहिजे. मी म्हणून आपल्याला सांगत होतो की 5 वर्षापूर्वी आम्ही संजय भाऊच्या विरोधात होतो. आम्हाला वाटायचं की आम्ही यांच्या विरोधात आहोत, आमची भूमिका योग्यच आहे आज. पण ते निवडून आल्यानंतर जसं वर्षभरात, 1.5 वर्षभरात त्यांना काम करताना आम्ही पाहिलं, खरं तर संजय भाऊ म्हणजे सुदैवी माणूस आहे. तसं पाहिलं तर कार्यकर्त्याच्या जातीचा आहे, त्यांची जात कुठली आहे आम्ही पाहिली नाही. कार्यकर्ता म्हणून एक जात असते, ते त्या कार्यकर्त्याच्या जातीचे आहे. गेल्या 30-32 वर्षापासून तोही एक संघर्षशील कार्यकर्ता म्हणून संपूर्ण लातूर जिल्ह्याला, मराठवाड्याला, किंबहुना महाराष्ट्रातल्या त्यांच्या पक्षातल्या सर्व नेत्यांना ते माहिती आहे. आणि म्हणून ते पहिल्यांदा 2014ची इथं निवडणूक लढवली त्यांनी.
त्यानंतर त्यावेळेला पराभव झाला. पराभवाने ते खचले नाहीत, त्या पराभवाची सल मनात ठेवली नाही. तर जेवढ्या मतदारांनी त्यांना त्यावेळी मतदान केलं होतं 2014ला, त्या साऱ्या मतदारांचा आदर करत प्रत्येकाचा आभार मानत संजय भाऊ 5 वर्ष फिरले, कोणाच्या अडीअडचणीत गेले, सुखादुःखात सहभागी झाले. त्यांनी केलेल्या त्या कामामुळं 2019ला त्यांना पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली. आणि मग 5 वर्षाचा त्यांचा संपर्क, स्वभाव आणि लोकांमध्ये मिसळण्याची त्यांची जी पद्धत आहे, हातोटी आहे, ती सर्वांनी मान्य केली आणि 2019ला ती विजयी झाले. विजयी झाल्यानंतर सुदैव असं राज्यमंत्री झाले. 2-2.5 वर्ष काम करत असताना त्यांच्या कामाकडे बघितल्यानंतर आम्हीही कार्यकर्ते आहोत, आम्हाला त्यांचा हेवा वाटायला लागला. पण आमचा नाविलाज होता, कारण ते आमच्या युतीमधले नव्हते, आम्ही त्यांच्याकडे जाऊही शकत नव्हतो. पण कार्यकर्ता असावा, नेता असावा तर संजय बनसोडे सारखाच असावा असं आम्हाला वाटायचं. आणि सुदैवानं आता महायुती झाली आहे 2024ला, आम्हाला एवढ्या चांगल्या उमेदवाराचा प्रचार करण्याची संधी मिळते आहे, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि त्यांनी केलेलं 5 वर्षातलं जे भरीव काम आहे, आपल्याला माहिती आहे की उदगीरमध्ये त्यांनी उभ्या केलेल्या गगनाला गवसणी घालणाऱ्या गगनचुंबी इमारती असतील, गावागावात जोडणारे वेगवेगळे रस्ते असतील, हायवे असतील, पिण्याच्या पाण्याच्या इथल्या सगळ्या लोकांना त्यांनी म्हणजे केलेली व्यवस्था असेल. राज्यमंत्री असताना त्यांच्याकडं पाणी पुरवठा विभाग होता. या जिल्ह्यात पाणी पुरवठ्यासाठी त्यांनी पैसा कमी पडू दिला नाही. मग उदगीर मतदारसंघाचा आमदार म्हणून अजून थोडा हात ढिला सोडला. त्यांनी बारुळचं पाणी आपल्या उदगीरमधल्या सगळ्या गावांना पुरवठा झाला पाहिजे, भविष्यात 50 वर्ष कितीही दुष्काळ पडला तर सगळ्या गावाला प्यायला पाणी मिळालं पाहिजे, या हेतूने त्यांनी साधारणपणे 600 कोटी रुपयाची योजना मंजूर केली. त्या योजनेचं काम त्या ठिकाणी सुरू आहे.
महायुतीत मध्ये तुम्ही भारतीय जनता पक्षाचे आहात आणि अजूनही काही कार्यकर्ते थोडेसे नाराजी व्यक्त करत आहेत.
नाही नाही, असं नाराजी वगैरे काही नाही. म्हणजे साहजिकच भाजपच्या कार्यकर्त्याला मलाही ते वाटत होतं की महायुती असली तरी महायुतीला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कमळाला उमेदवारी मिळावी. उमेदवार कोण आहे हा महत्वाचा भाग नव्हता आमच्यासाठी. कमळाच्या चिन्हावर या ठिकाणी निवडणूक त्या उमेदवारांनी लढवावी, आम्हाला काही अडचण नव्हती. समजा कमळ हे चिन्ह राहिलं असतं आणि संजय भाऊ उमेदवार राहिले असते, अधिक जोमाने आपण त्या ठिकाणी काम केलं असतो. आज कमी करतो असं नाही, आजही आम्ही सर्व कार्यकर्ते काम करत आहोत. त्यांच्या बाबतीत कोणी कार्यकर्ता नाराज असल्याचं मला दिसलं नाही. फक्त कार्यकर्त्यांना वाटत होतं की इथं भाजपचं कमळ हरवू नये म्हणून सर्व कार्यकर्ते कमळाच्या फुलावरचं या ठिकाणी आपला उमेदवार राहावा या आग्रहास्तव काम करत होते. मग तुम्हाला माहिती आहे की विश्वजित गायकवाड म्हणून जे आपले उमेदवार होते त्यांनी भाजपकडे मागणी केली. जवळपास भाजपाकडून 10 लोकांनी उमेदवारी मागितली होती. त्या सगळ्यांची योग्यता होती. प्रत्येकाला वाटत होते की आम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे, तर प्रत्येकाची ती क्षमता होती. पण पार्टीने निर्णय घेतला, महायुतीला उमेदवारी दिली आणि तुम्हाला माहिती आहे की 10-11 जणांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. नुसतं मागे घेतला नाही, संजय भाऊला जाहीर पाठिंबा दिला. आज ते सारे उमेदवार पण कामात आहेत, त्यांच्यासोबत असलेले सर्व कार्यकर्ते पण आज कामात आहेत महायुतीचा विजय व्हावा म्हणून. एकंदरीत सर्व कार्यकर्त्यांना वाटतं की महाराष्ट्रामध्ये महायुतीची सरकार सत्ता आली पाहिजे, जी सत्ता सामान्य माणसाचं कल्याण या ठिकाणी सातत्यानं त्या कल्याणाचा विचार करत असते. लाडकी बहीण योजना सुरू झाली महाराष्ट्र शासनाच्या महायुती सरकारची. त्या लाडक्या बहीण योजनेचे 90,000 फॉर्म या ठिकाणी प्रशासनामार्फत संजय बनसोडे साहेबांनी भरून घेतलेले आहेत. त्या साऱ्या लाडक्या बहिणी आज या आपल्या उमेदवाराच्या विजयासाठी रात्रीचा दिवस करत आहेत. सगळे कार्यकर्ते कामात आहेत, कोणी नाराज वगैरे नाही.
अंतिम टप्प्यामध्ये प्रचार आलेला आहे. 20 तारखेला मतदान होणार आहे आणि 23 तारखेला तर निकाल लागणारच आहे. प्रचाराचं अंतिम टप्पा, मतदान 20 तारीख.
खरं तर एक सांगायचं म्हणजे संजय भाऊ या निवडणुकीच्या निमित्तानेच प्रचार करतायत असं नाही. माझं तर असं म्हणणं आहे, 5 वर्ष उमेदवार असल्यासारखं त्यांनी प्रचार केलेला आहे, प्रवास केलेला आहे, काम केलेलं आहे. केवळ त्यांच्याकडं आवास नाही, प्रवास आहे. सातत्यानं प्रवास केलेला आहे. आणि मग आता अंतिम टप्पा हा त्यांचा 2019ला सुरू झालेला आहे, <laughs> बरं का. आणि म्हणून त्यांचा अंतिम टप्पा वगैरे काही नाही. सुरुवातीपासूनचं जे त्यांचं वातावरण आहे तेच वातावरण आहे. माझा असा विश्वास आहे की लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. प्रत्येकाला वाटतं मी उमेदवार आहे. जेव्हा लोक असं हातात घेतात निवडणूक तेव्हा तो विजय प्रचंड मताने असणार आहे. मला तर असं वाटतं की महाराष्ट्रातल्या 288 आमदारात जे सर्वाधिक मतदान घेणारे जे आमदार आहेत त्या पहिल्या 10 मध्ये संजय भाऊ असतील असा मला विश्वास आहे.
आव्हान काय करावं जनतेला?
लोकांनी विकासाला मतदान करावं, लोकांनी संपर्काकडे बघावं, लोकांनी चारित्र्याकडे बघावं. संजय भाऊनी कधी आपल्या तोंडून एखादा अपशब्द कुणाला बोलल्याचं आठवत नाही, त्यांनी कुणाला रागावलेलं आठवत नाही. एकंदरीत छोटा असेल तर भाऊ म्हणून त्याच्या गळ्याला लावून घेतात, वडीलधारा कुणी असेल तर त्याचे चरण स्पर्श करतात. इतका नम्र स्वभाव राजकीय क्षेत्रात असणं म्हणजे राजकारणातल्या 100 गुणापैकी 100च्या 100 गुण ते संजय भाऊकडे आहे. अशा सर्व गुण संपन्न असलेल्या उमेदवाराच्यासाठी, उदगीरच्या विकासासाठी, उदगीरकरांचं आपल्या सगळ्यांचं स्वप्न आहे की उदगीर जिल्हा झालं पाहिजे. आणि उदगीर जिल्हा केल्यानंतर ज्या गोष्टी इथं लागणार आहेत ते सर्व इन्फ्रास्ट्रक्चर इथं तयार झालेलं आहे. सगळ्या इमारती आहेत, भौगोलिक वातावरण या ठिकाणचं तयार झालेलं आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीसाठी खरं तर त्यांनी 5 वर्षात जे 6,000-6,500 कोटी रुपयाच्या विकासाचं जाळं या मतदारसंघात निर्माण केलेलं आहे, त्याच्याकडे बघून लोकांनी मतदान करावं. आता काम करण्यासाठी आता त्यांच्याकडे काम कुठलं शिल्लक असेल तर जिल्हा करणे आहे, MIDC develop करणे आहे, वेगवेगळे या ठिकाणी उद्योग उभं करणं आवश्यक आहे. आपल्या इथं एअरपोर्टची कनेक्टिव्हिटी झाली पाहिजे, वंदे भारतची रेल्वे आपल्या इथं सुरू झाली पाहिजे. एअरपोर्ट कशासाठी आहे? काही लोक म्हणतात एअरपोर्ट कशासाठी पाहिजे, आम्हाला गरीबाला उपयोग काय? कशासाठी पाहिजे? तर MIDC इथं निर्माण होईल, हजारो कोटीचे प्रोजेक्ट या ठिकाणी येतील. जेव्हा एखादा उद्योग उभा करायचा तर त्या ठिकाणी तो उद्योगपती बाय रोडने येण्यापेक्षा विमानाची कनेक्टिव्हिटी असेल तर लवकर येऊ शकतो. या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला इथं करायचं आहे.
आम्ही ग्रामीण भागामध्ये फिरत असताना अनेक तरुण आम्हाला भेटतात आणि त्यांचा एक प्रश्न आहे सगळ्यात महत्त्वाचा, बेरोजगारीचा. यावरती काय?
बेरोजगारीवर मात करण्यासाठी MIDC develop करणे, इथं वेगवेगळे उद्योग उभं करणं हाच एकमेव पर्याय आहे. तर प्रत्येक तरुणाच्या हाताला काम मिळेल. त्या दृष्टीनं त्यांची पावलं या ठिकाणी उचललेली आहेत. म्हणून मला विश्वास आहे की पुन्हा एकदा संजय भाऊ बनसोडे या ठिकाणी विजयी होणारच आहे. महाराष्ट्रात सत्ता येणारच आहे. सत्ता आल्यानंतर ते कॅबिनेट मंत्री, आज त्यांच्याकडे दोन तीन दोन वेगवेगळी चांगली मस्त खाती आहेत, त्याच्यापेक्षा अधिक ताकद असलेली खाती निश्चितच मिळतील असा मला विश्वास वाटतो. म्हणून सर्व मतदारांनी कुठलाही विचार मागचा पुढचा न करता, मागे कोण काय केलं हे बघण्यापेक्षा या 5च वर्षात त्यांनी केलेलं काम 50 वर्षाचा बॅकलॉग भरून काढू शकतं. ही माझ्या दृष्टीनं मला वाटतं की उदगीर विधानसभा मतदारसंघाची ही 5 वर्ष रिझर्वेशनची आहेत. त्याच्यानंतर कदाचित हे ओपन होऊ शकतं. 33% जे महिलाचं आरक्षण केंद्र सरकारने त्या ठिकाणी म्हणजे विधेयक पारित केलेलं आहे, त्याची अंमलबजावणी होईल. त्याच्यानंतर मग या उदगीरची विधानसभा महिलेला सुटेल का पुरुषाला सुटेल, परंतु आरक्षण निश्चित बदलेल. परंतु या वेळेला 5 वर्षासाठी संजय भाऊला जर संधी मिळाली तर पुढची 50 वर्ष उदगीरमध्ये कुठला विकास, एखादी काम राहिलंय असं म्हणण्याची आपल्याला गरज पडणार नाही असं मला वाटतं.
तर हे होते जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामचंद्र तिरुके. आपण त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. खरं तर सर्व गुण संपन्न असणारं व्यक्तिमत्व उदगीर विधानसभा मतदारसंघातल्या नागरिकांनी, मतदारांनी निवडून द्यावं असं त्यांचं मत आहे. मी बसवेश्वर डावळे आणि माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक, उदगीर.